मग त्यांचं स्मरण झालं पाहिजे की
काय सांगू आता संताचे उपकार, आता उपकार मज निरंतर जागवीती, मज निरंतर जागवीती, काय द्यावे
काय द्यावे त्यासी भावे उतराई, काय द्यावे त्यासी
काय द्यावे भावे उतराई.
व्यापार 50% लॉस मध्ये चाललाय हे ज्याच्या लक्षात येत नाही त्याला व्यापार काय करता येईल?
मुद्दलात पडे तोटा, ऐसा खोटा उदीम, ऐसा खोटा उदीम, ऐसा खोटा उदीम.
मुद्दलात पडे तोटा, ऐसा खोटा उदीम, ऐसा खोटा उदीम, ऐसा खोटा उदीम.
उदीम. जिस दिन से तू सच्चे मन से उसका हो जाएगा, करो भरोसा पक्का तेरे सामने वो आएगा. ओ हाथ सिर पे फिराएगा, हाथ सिर पे फिराएगा, आभास जरूरी है, विश्वास जरूरी है. ओ तेरा साथ निभाएगा ना, तेरी बिगड़ी बनाएगा,
विश्वास जरूरी है, विश्वास जरूरी है, विश्वास जरूरी है.
विश्वास करा. हो सांगते हे साजनी एक झालं म्हणले, काय झालं? तो अनुभव पहिल्या चरणात आहे.
रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
लोचनी, रूप पाहता लोचनी, लोचनी, रूप पाहता लोचनी,
लोचनी रूप पाहता लोचनी, लोचनी रूप पाहता लोचनी.
सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, साजनी, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सुख झाले सुख झाले तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
अरे रूपाचं नाही पण स्वरूपाचं काय? मग त्या परमात्म्याच्या स्वरूपाचं लक्षण काय? ज्ञानोबाराय अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगतात.
सर्व सुखाचे आगेर, सर्व सुखाचे आगेर,
सर्व
सुखाचे आगेर,
सुखाचे
आगेर. बाप रखुमा, बाप रखुमा देवी तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
एकदा जोरदार टाळ्या वाजवा. लई गोड चाल, एवढी शिकवा आम्हाला, एवढी उंच नाही म्हणता यायची, पण प्रयत्न करू आम्ही. मध्यमात काहीतरी आहे ना, गोड आहे. हा.